जामनेर शहरातील पाटीलवाडी येथे आज एका गायीचे शिंग तिच्याच मानेत घुसल्याची माहिती बजरंग दल कार्यकर्त्यांना समजली होती. माहिती मिळाल्यानंतर आज बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आणि गोसेवकांनी कठोर मेहनत घेत गायीला फास लावून अडकवले. त्यानंतर गायीचे दोन्ही शिंग कापून तिची जखम भरण्याचे काम केले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून एका गायीला जखम झाल्याचं पाटीलवाडीच्या नागरिकांना दिसून आले. गायीचे दोन्ही शिंग तिच्याच मानेत घुसल्याने तिला अनेक दिवसांपासून त्रास होत होता. त्याचबरोबर शिंग घुसल्याच्या ठिकाणी मोठी जखम देखील झालेली होती. ही माहिती आज बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना आणि गोसेवकांना मिळाली. त्यानंतर त्यांनी जवळपास 3 तास गायीला पकडण्यासाठी काम केले.
आता तिला चांगलं वाटत असेल.
त्यानंतर गायीचे दोन्ही शिंग कापून तिच्यावर योग्य ते उपचार केले. गायीला गोशाळेमध्ये पाठवण्यात येणार असल्याची माहिती बजरंग दलाचे कार्यकर्ते सचिन गायकवाड यांनी दिली आहे. यामध्ये बजरंग दलाचे अनेक कार्यकर्ते, त्याचबरोबर गोसेवक आणि पाटीलवाडीतील नागरिकांनी देखील गायीला पकडण्यासाठी योगदान दिले. त्याचबरोबर या सर्वांनी आपली गोसेवा दिली.
तुम्ही तेल गरम करून आणा, गरम
अरे ते बारीक लागते रे, बारीक करवत लागते.
तेल गरम करायला लावू का हे कपडे लावू करा? तेल तेल हा एकदम गरम करा, असं एकदम.
चालेल.
एक पळी दोन दोन एक पळ्या करा. आणि लवकर गरम करू द्या, वाया कुठून जाईन बरं, काही फायदा होणार नाही आपला.
हा हा हा.
आजूबाजूला मारून देत म्हणजे माशी कीर्ती करणार जखमच्या.
आता राहत भेटल्या.
काही लागतं नाही. हा, घे मग. हा. घे. घे.